कानून के हात लंबे होते, पण असा एक गुन्हेगार होता ज्याने दिवसा ढवळ्या अनेक लोकांसमोर शांतपणे गुन्हा केला, पण कानूनचे हात आज 34 वर्ष झाले तरी त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीये. बरं, छोटा मोठा गुन्हा नाही, म्हणजे आपण कसं फाटलेली नोट खपवून समोरच्याला कळायच्या आत तिथून पळ काढतो, असला चिल्लर गुन्हा नाही. पठ्ठ्याने गुन्हा असा केला की नंतर त्याच्यावरती पिक्चर बनले. अख्खा पोलीस वर्ग त्याने हादरवून सोडला. गुन्हेगारी क्षेत्रात क्रांती आणली. स्वतः पोलिसांनी त्याला परफेक्ट क्राईमचं नाव दिलं. थंड डोक्याने शांतपणे सरकारी अधिकारी बनून गुन्हा करणारा हा नेमका आहे कोण, तेच या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. नमस्कार, मी पल्लवी, तुमचं Prime Samwad या युट्यूब चॅनल वरती स्वागत आहे. तर या पठ्ठ्याचं नाव होतं मोहन सिंग. आता हे नावही खरं का खोटं माहिती नाही, पण तुम्हाला आठवत असेल तर काही काळापूर्वी अक्षय कुमार आणि अनुपम खेर यांची एक मूवी आली होती, स्पेशल 26. ही मूवी खऱ्या कहाणीवरती आधारित होती. बघूया ती कहाणी. दिवस होता 19 मार्च 1987. 3:30 वाजता क्राईम ब्रांच मध्ये एक फोन आला. फोन घेतला क्राईम ब्रांचचे ऑफिसर अरविंद इनामदार यांनी. फोन करणारी व्यक्ती होती त्रिभुवनदास झवेरी ज्वेलर्सचे मालक. त्यांनी फोन करून सांगितलं की आमच्या दुकानात आत्ताच सीबीआयची रेड पडली. सगळं सोनं ऑफिसर घेऊन गेला, पण कसलीच पावती ऑफिसरने अजून आम्हाला दिली नाहीये. ही बातमी ऐकून अरविंद इनामदार यांना शंका आली, कारण सीबीआय जेव्हा केव्हा रेड मारतात तेव्हा पोलिसांना त्याची माहिती दिली जाते. इनामदार यांच्याकडे कसलीही माहिती उपलब्ध नव्हती, म्हणून त्यांनी आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये चौकशी केली, पण कोणाकडेच या रेड बाबत माहिती नव्हती. म्हणून इनामदार या लागलीच झवेरी ज्वेलर्सकडे निघाले. तिथे पोहोचताच त्यांना धक्का बसला. ज्वेलरी शॉपच्या बाहेर साधारण 26 लोक उभे होते. बरं, रेड बघायला आलेली ही गर्दी होती का? तर नाही. तिथे असणाऱ्या प्रत्येकाच्या गळ्यात सीबीआयचं ID card होतं. वेल ड्रेस्ड, बघताच सीबीआय ऑफिसर्स वाटावे अशी ती लोक होती. इनामदार यांनी त्या लोकांची चौकशी केली. त्यांनी स्वतःची ओळख सीबीआय ऑफिसर अशी दिली. अजून प्रश्न विचारताच त्या लोकांनी सांगितलं की आमचे सर अजून एका ठिकाणी रेड करण्यासाठी गेले आहेत, त्यामुळे आम्ही इथे थांबले आहोत. आज आमची ट्रायल रेड आहे. इनामदार यांच्या लागलीच लक्षात आलं की हा सगळा फ्रॉड आहे. त्यांनी दुकानात जाऊन पाहिलं तर पूर्ण दुकान आतापर्यंत रिकामं झालं होतं. जेव्हा झवेरी ज्वेलर्सच्या ओनरची चौकशी झाली तेव्हा त्यांनी सांगितलं, एक माणूस दुकानाच्या आत आला, त्यांनी ID card दाखवलं आणि सीबीआय रेड असं सांगितलं. टेलिफोन्सच्या सर्व लाईन्स त्यांनी कट केल्या, सिक्युरिटीवाल्याची बंदूक स्वतःच्या बॅगेत टाकली आणि काही झालंच तर बाहेर माझे ऑफिसर्स आहेत, ते आत येतील, त्यानंतर मी जबाबदार नसेल, म्हणून सहकार्य करा असं त्या माणसाने सांगितलं. आणि एक एक करून दागिने सरकारी स्टॅम्प असलेल्या ट्रान्सपरंट पिशवीमध्ये टाकायला सुरुवात केली. आणि हे करण्यासाठी त्याने शॉपच्याच कर्मचाऱ्यांची मदत घेतली.
झवेरी ज्वेलर्सच्या मालकाला या माणसावरती कसलीच शंका न येण्यामागचं कारण म्हणजे त्यांनी अनेक रेड स्वतः पाहिल्या होत्या. त्यात वापरले जाणारे टेक्निकल शब्द, रेड मारताना वापरली जाणारी भाषा, स्टँडर्ड प्रोसिजर मोहन सिंगने अगदी तंतोतंत फॉलो केलं होतं. त्यामुळे शंकेला कुठेच जागा नव्हती. मोहन सिंगने तब्बल 35 मिनिटं चोरी केली आणि तो निघाला. निघताना मालकाने त्याच्याकडे पावतीची मागणी केली तेव्हा मोहन सिंगने एक जळजळता कटाक्ष त्याच्यावरती टाकला आणि पाठवतो असं सांगून तो निघाला. त्याचा असा आविर्भाव बघून त्याला अजून कसलेही प्रश्न विचारायची हिंमत कोणातही उरली नव्हती. तो दुकानाच्या बाहेर आला. त्याने त्या 26 लोकांना सांगितलं, तुम्ही इथेच थांबा, मी अजून एका ठिकाणी रेड मारून येतो. 26 लोकांसाठी आणलेल्या बसमधून तो गेला, तो कायमचाच. मोहन सिंगने ही 26 लोक जमवली कशी? मोहन सिंगने टाइम्स ऑफ इंडिया पेपरमध्ये जाहिरात दिली, dynamic graduates wanted for intelligence and security officer. यानंतर 18 मार्चला मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये सकाळी 10 ते सायंकाळी 5 अशा वेळेत सगळ्यांचे इंटरव्ह्यू झाले आणि इंटरव्ह्यू मध्ये विचारण्यात आलेले प्रश्न सुद्धा अगदी तसेच होते जसे कुठल्या पण गव्हर्नमेंट पोस्टसाठी विचारण्यात येते. म्हणजे तुम्हाला फोर्स का जॉईन करायची आहे, तुमच्यात राष्ट्रभक्ती किती आहे, अशा प्रकारचे प्रश्न. या सगळ्या इंटरव्ह्यू नंतर एकूण 26 लोक निवडण्यात आले. त्यांना पुन्हा 19 मार्चला ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलं. 19 तारखेला बोलवून त्या सगळ्यांना ID card देण्यात आले आणि आज आपण एक ट्रायल रेड मारणार आहोत असं त्यांना सांगण्यात आलं. त्यानंतर ताज हॉटेलकडूनच एक बस बुक करण्यात आली ज्यामध्ये 26 लोक आणि स्वतः मोहन सिंग बसून झवेरी शॉपकडे निघाले. तिथून पुढे काय, मग मोहन सिंगने 25 ते 30 लाख कॅश आणि 2.5 ते 3.5 कोटींचं सोनं चोरलं. 1987 साठी हा आकडा खरंच खूप मोठा आहे. आता बघूया मोहन सिंग निघाला तिथून पुढे. मोहन सिंग बसने निघाला आणि त्याने पुढे जाऊन एक टॅक्सी केली. त्यानंतर मोहन सिंग कुठे गेला हे आज तयागत कोणालाच माहिती नाही. यानंतर या केसचा तपास तेव्हाचे deputy commissioner of police SM Mushrif यांच्याकडे देण्यात आला. हा तपास इतका सोपा नव्हता कारण आत्तासारखी टेक्नॉलॉजी, CCTV, current location सारख्या गोष्टी तेव्हा अवेलेबल नव्हत्या. मुश्रीफ यांच्या तपासात मोहन सिंग त्रिवेंद्रमचा आहे अशी माहिती समोर आली. तेव्हा मुंबई पोलीसची एक टीम त्रिवेंद्रमसाठी रवाना झाली. तिथून जॉर्ज फर्नांडिस नावाच्या एका माणसाला अटक सुद्धा करण्यात आली, कारण जॉर्जचा चेहरा हा मोहन सिंगशी मिळता जुळता होता. पण प्रत्यक्षदर्शींनी त्याला ओळखण्यास नकार दिला आणि पुराव्याअभावी जॉर्जची सुटका करण्यात आली. या पूर्ण केसमध्ये ही एकमेव अटक झाली होती. नंतर मोहन सिंग दुबईला असल्याची माहिती मिळाली, म्हणून मुंबई पोलिसांची एक टीम दुबईला रवाना झाली, पण त्यांच्या हाती तिथेही यश आलं नाही. या परफेक्ट क्राईम पुढे तर मनी हाईस्ट सुद्धा फीका आहे. बरं, तुम्हाला या परफेक्ट क्राईम बद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.